नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर Vaibhav_ingale, तुम्ही पाहताय Information_katta हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभाग भरती दोन हजार चोवीसचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि शिक्षक पदासह विविध अठरा पोस्टचा रिझल्ट आणि त्याचबरोबर सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही वेबसाईटला आलेली आहे. ही गुणवत्ता यादी कशी पाहायची, यादीमध्ये आपली रँक किती आणि तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत हे कसं पाहायचं याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, इथून पुढचे सर्व अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूयात व्हिडिओ. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथं आल्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता विविध पदाच्या या ठिकाणी सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिलेली आहे. आता इथं पाहू शकता अंतरिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी मिश्रक, अंतरिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी शिक्षक. तर तुमचं तुम्ही ज्या पोस्टची एक्झाम दिलेली आहे त्यासमोर डाउनलोडचं बटन आहे. तर आता इथं शिक्षकचं मी ओपन करतोय. तर इथं डाउनलोड या बटनावरती क्लिक केल्यानंतर एक फाईल तुमच्यासमोर ओपन होईल, डाउनलोड होईल. तर इथं तुम्ही पाहू शकता इथं ऍप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, तुमचा रोल नंबर असेल, विद्यार्थ्याचं नाव असेल आणि ऑब्जेक्शन नंतर किती मार्क्स मिळालेले आहेत. तर शिक्षक भरतीमध्ये हायेस्ट मार्क एकशे सहा मिळालेले आहेत, म्हणजेच अठ्ठ्याऐंशी पॉईंट तीन तीन इतका रिझल्ट हा म्हणजे हायेस्ट मार्क्स आहेत. तर हा हे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. तर असं सर्व विद्यार्थ्यांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता हे मार्क्स आहेत, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नव्वद शंभर असे मार्क मिळालेले आहेत. तर अशा प्रकारे जे तुमची पोस्ट असेल त्यासमोर तुम्ही सिलेक्ट करून तुमचं रँक पाहू शकता. आता इथं पहा गृह पर-, पर्यवेक्षक, तर याचं देखील आपण इथं चेक करू शकतो. तर या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी मार्काचा हायेस्ट आहे, तर एकूण वीस स्टुडंट या ठिकाणी दाखवलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही तुम ज्या पोस्टला तुम्ही ऍप्लिकेशन केलं होतं त्याची लिस्ट या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.